दिवाळी निमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण साहेब, नांदेड जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष हनुमंतरावजी बेटमोगरे साहेब, लातूरून आलेले पक्ष निरीक्षक डॉक्टर नवगिरे साहेब, आमचे मार्गदर्शक रामदास पाटीलजी, आमचे मार्गदर्शक वाजीकाका सोनकांबळे, काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष आमचे मित्र निरवती साहेब, आमचे काका दत्तोपंत काका ठुणकुरार, आमचे मार्गदर्शक देगलूर शहराचे माजी पोलीस पाटील शंकररावजी पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय व्यासपीठ, आज गेल्या 7 ते 8 वर्षापासून दिवाळी निमित्त व तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझी महिला, सर्व माझी बहिणी, सर्व माझे गुरुजन वर्ग, सर्व माझ्या माता बहिणींनो, गेल्या 7 ते 8 वर्षामध्ये आपण या ठिकाणी बतकमा सण या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. पहिल्यांदा मी जेव्हा बतकमा सण आयोजित केलो होतो, त्यावेळेस 100 ते 150 आमचे माता भगिनी त्या नदी काठावर उपलब्ध होते. सगळेजण म्हणत होते की बाबा आपण एवढं मोठं या ठिकाणी केलो, पण या ठिकाणी आमची माता भगिनी 100 ते 150 या ठिकाणी उपस्थित आहे. मला 100% खात्री होतं. मी लहानपणापासून आमच्या आईसोबत जो आमची बतकमा म्हणजे आमची बायले, आमची बहीण. मी अगोदर या ठिकाणी देगलूर शहरामध्ये बतकमा सण होत होता. हजारो वर्षापासून हा बतकमा सण आहे. पण आपण पाहिलो आम्ही लहानपणी या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा आहे, कन्या शाळा आहे, डॉक्टर गायकवाड साहेबांच्या त्या ठिकाणी दवाखाना होतं, त्या ठिकाणी एक डबकं थांबत होतं. त्या ठिकाणी म्हणजे माता भगिनी बतकमा खेळून त्या ठिकाणी ते बतकमा सोडवत होते. ते लहानपणापासून मी बघत होतो, ज्या देवीला एवढ्या घाण पाण्यात सोडत होते, याचं मला खूप खूप दुःख वाटत होतं. जेव्हा मी नगराध्यक्ष झालो तेव्हा आमच्या या माता बहिणीचं, आमचं जे बतकमा, आमची माता आहे, आमची बहीण आहे, या बतकमाला आपण या घाणेरड्या या पाण्या डबक्यामध्ये सोडू नये, यासाठी आपण या नदीच्या घाटावर या पेव्हर ब्लॉकची व्यवस्था केलेली आहे. तो माझ्या स्वतःच्या खर्चानं त्या ठिकाणी 20 लाख रुपये या ठिकाणी खर्च केलेला आहे.
आज त्या ठिकाणी आज 7 वर्षानंतर हजारो संख्येनं या ठिकाणी महिला या ठिकाणी वाढलेले आहेत. देगलूरचे जेवढे आमचे मुली आणि आमचे बहिणी ज्या बाहेर दिलेले आहेत, बतकम्मा सणानिमित्त सर्व आमचे बहिणी सर्व या ठिकाणी उपस्थित देगलूर शहरात राहतात. अगोदर आपण पाहत होतो की आमची माता भगिनी फक्त दिवाळीला बरोबर उपस्थित राहत होते, दसऱ्याला उपस्थित राहत होते, पण आज एका महिन्यापासून हा बतकम्मा सण साजरा होत होतो तर सगळ्यांनी फोन लावून इथे बतकम्मा सण कधी आहे, बतकम्मा सण कधी आहे, हे सर्व आमची माता भगिनींना उत्सुकता वाढलेली आहे. त्यामुळं हा बतकम्मा सण देगलूर शहरासाठी छोटस बतकम्मा आज एवढं मोठं बतकम्मा या ठिकाणी सण साजरा करण्यात आलेला आहे. आज देगलूर शहरामध्ये जे चालक आहेत, एसटी चालक आहेत, एसटी कंडक्टर आहेत, जे 25 वर्षापासून या ठिकाणी काम करतात, त्यांनी दिवस रात्र लोकांसाठी आपला सण असो, वार असो, लग्न असो, त्यांनी आपल्या स्वतःच्या पर्वा न करता त्यांनी आपलं काम करत असतात. ड्रायव्हर असो, कंडक्टर असतो, पण त्यांच्या सत्कार आज पण देगलूर शहरामध्ये व कुठे या झालेले नाही. पण आम्ही सर्वजण आमच्या मित्रमंडळाने ठरवलं की जे लोक आपले कंडक्टर असतील, ड्रायव्हर असतील, जीव धोक्यात टाकून ह्या ठिकाणी जो जो आपल्या माता बहिणींना, स्वतःच्या आईला, मुलाला वेळ देऊ शकत नाही, त्यांचा सत्कार कुठं करणं आपलं कर्तव्य आहे. त्यासाठी या ठिकाणी या सर्वांचं आम्ही या ठिकाणी सत्कार करण्याचं आपण ठरलेलं आहे. आणखी या ठिकाणी जे अँब्युलन्सचे जेवढे ड्रायव्हर आहेत, जेवढे आमचे मित्र आहेत, जेवढे भाऊ आहेत, त्यांनी सुद्धा जीवाचं पर्वा न करता या बेंगळूर शहरातून नांदेडला एका तासात, 1 तास 10 मिनिटात घेऊन जातात. जो जीवाचा पर्वा न करता त्यांचं सुद्धा या ठिकाणी किती वेळ असो, कोणते सुखादुखात असो, त्यांनी सर्वांचा पर्वा न करता यांनी लोक किती रुग्णांना या आमच्या ड्रायव्हरच्या मित्रांना, बंधूंना या ठिकाणी वाचवलेले आहेत. त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार करणं तो आमचं सर्वांचं काम आहे. त्यासाठी मित्रमंडळाने ठरवलं की त्यांचा सुद्धा सत्कार करायचा आपल्याला. तसेच या ठिकाणी आपण लहानपणी आपण बघितलं होतो की जेव्हा ऑटो रिक्षा देगलूर शहरामध्ये नव्हते तेव्हा तीन पायी सायकल होतं. आम्ही पाहत होतो देगलूरहून मिर्जापूरला जायचं असेल, देवाचं दर्शन घ्यायचं असेल तर त्या रिक्षामध्ये कमीत कमी 10 ते 15 लोक त्या रिक्षामध्ये बसून आमचे बंधू त्या ठिकाणी जो रिक्षा चालत होते त्या रिक्षांचं, जेवढे देगलूर शहरामध्ये रिक्षा आहे, हा रिक्षा सुद्धा लोप पावत आहे. आज ऑटो रिक्षा आलेले आहेत, आज डिझेलच्या आणखी गाड्या आलेल्या आहेत, कार आलेल्या आहेत आणि पण रिक्षाचा अगोदर जो रिक्षा होते, आज देगलूर शहरामध्ये कमी ठिकाण झालेलं आहे. त्या बंधूचा सुद्धा या ठिकाणी आपण आजपर्यंत कोणी सत्कार केलेलं नाही, त्यासाठी त्यांचा सुद्धा या ठिकाणी देगलूर शहराकडून आमच्या मित्राकडून या ठिकाणी सत्कार करण्यासाठी ठरवलेलं आहे. लवकरात लवकर सर्वांचे सत्कार आपण करणार आहोत. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे माता भगिनी या ठिकाणी आज या ठिकाणी आमचे ओम यादव पुणे या अभिनेता या ठिकाणी हजर झालेले आहेत. तसेच शाहीर श्री रमेश गिरीश सुद्धा या ठिकाणी हजर झाले आहेत. आपल्या बाजूच्या रूम मध्ये बसलेले आहेत आणि आमच्या माता भगिनीच्या करमणुकीसाठी या गेल्या 4 ते 5 वर्षापासून आपण या ठिकाणी होम मिनिस्टरचे कार्यक्रम देगलूर शहराकडून आमच्या मित्रमंडळ आयोजित केलेला आहे. आज या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला, चहा फराळ सर्वजण म्हणजे गुरुजन वर्ग, सर्व म्हणजे माता भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून व माझ्या या ठिकाणी मित्रमंडळाकडून आपल्या सर्वांचं मी आभार आहे, ऋणी आहे. जय हिंद, जय.